नेमकं तुमचा रोष कोणाकडे हा सगळा? कारण आपण पाहतोय तुम्ही देखील याआधी सत्तेत होता, मात्र त्यानंतर 3 वर्षाचा कार्यकाळ हा जवळजवळ प्रशासक राजमध्ये गेला होता. काय अजून चुकीची कामं तुमच्या प्रभागात झालेली आणि तुम्ही ह्या प्रभागातून इच्छुक आहात तर तुम्ही ती कशा पद्धतीने सुधारणार आहात?
कसं आहे, त्या ठिकाणी जर आमचा वचक असेल, आज मी जर पालिकेचं प्रतिनिधित्व म्हणून जर असेल तर तिथं व्यवस्थित प्रश्न तरी लोकांचे मांडता येईल. आज प्रशासकीयमध्ये किती अर्ज टाकले, किती काय केलं तरी ते अधिकारी काय ऐकत नाहीत आणि कुठल्या गोष्टी व्यवस्थित करत नाही आहेत. आज जनसंवादमध्ये जरी एखादा अर्ज दिला तरी फक्त वाचतात, हे नाही होत ते. आता आमच्याकडे ड्रेनेज लाईन जे आहेत ते 20-20 वर्षापूर्वीचे आहेत, त्यामध्ये 200 डायाचे पाईप आहेत. आज लोकसंख्या आमची वाढलेली आहे. ते ड्रेनेज लाईन मी बदलण्यासाठी मी गेल्या 5-10 वर्षापासून मी पाठपुरावा करतो आहे. ते हा अप्रभाग ढकलतंय झोपडपट्टीवाल्याकडं, जो पुनर्वसनवाल्यांकडं, आणि झोपडपट्टी म्हणतं हे मेन बिल्डिंगचं काम. हे कुठे तर चुकीचं काम चाललं आहे ना. हे कुठंतरी थांबायसाठी मी प्रतिनिधित्व म्हणून ह्या करण्याचं ठरवलेलं आहे. मला म्हणजे तुम्ही म्हणाल तर सांगायला गेलं तरी रामनगर, फुलेनगर, मोहननगर, साईबाबानगर, चिंचवड स्टेशन, मोहननगर हे जो माझा प्रभागातला भाग आहे यामध्ये मला माझे मित्रमंडळी, माझे ओळखी हे इतके आहेत की मी म्हणजे ज्या पद्धतीने काम करायचं त्या पद्धतीने बरोबर करू शकतो.